आप देख रहे हैं times 24 news.
ग्रामपंचायत वायगाव (हळद्या) येथे शिवजयंती उत्साहात साजरी. मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. नागपूर विदर्भ प्रतिनिधी प्रमोद जिबड, समुद्रपूर. दिनांक 19 फेब्रुवारी 2026. ग्रामपंचायत वायगाव (हळद्या) येथे आज सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास ग्रामसेवक सौ अर्चना एस तपासे, प्रशासक संजयजी ढोकसर, माजी सरपंच उत्तम घुमडे, पोलीस पाटील आशिष पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष कडूजी दांडेकर, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष सावरखेडा संदीप भोले, माजी सरपंच किशोरभाऊ घुमडे तसेच ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील पाटील, योगीराज वैद्य, प्रज्वल दांडेकर, पितांबर घुमडे, सुनील पाटील, प्रीतम मोरे, आसाराम पाटील, आशिष शंभरकर, प्रकाश शेंडे, रंजना नरड, संगीता पोथारे व रेखा जांगडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सायंकाळी 7:30 वाजता माऊली सभागृह, वायगाव (हळद्या) येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. याप्रसंगी मान्यवरांनी शिवरायांच्या शौर्य, पराक्रम आणि आदर्श राज्यकारभाराचा गौरव करत त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. स्वराज्याची संकल्पना, न्यायप्रियता आणि सर्वधर्मसमभाव हीच खरी प्रेरणा असल्याचे वक्त्यांनी नमूद केले. कार्यक्रमादरम्यान देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून शिवजयंती उत्सवाची शोभा वाढविली. कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन ग्रामपंचायत वायगाव (हळद्या) यांच्या वतीने करण्यात आले. शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.